नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी कुठं आलो तुम्हाला माहिती आहे का राव? तुळजापूर, नळदुर्ग, अक्कलकोट ह्या पॉईंटवर थांबलेलो मी. आणि ह्या पॉईंटवरून नळदुर्गला पण जाता येते, अक्कलकोटला पण जाता येते. मी आज गेलतो तुळजापूरला. पाऊस पडालाय बरं का, आता सध्या पाऊस चालू आहे आणि मला शेतीमध्ये पेरणीसाठी खतं लागायची होती, तर मी चौकशी करण्यासाठी तुळजापूरला गेलो होतो. तर कृषी केंद्रामध्ये किंवा कृषी दुकानामध्ये डी ए पी भेटत नाही, दहा सव्वीस सव्वीस भेटत नाही, झिरो बावन्न चौतीस पण भेटत नाही मला. परत गंधक भेटतंय, युरिया भेटतंय. कारण जी जमिनीसाठी किंवा पिकासाठी उपयुक्त खतं आहे ती ती भेटत नाही ती. मग मी काय केलो, आता मी रासायनिक खतच पेरणार नाही. जे आपल्या पिकाला चांगली खतं आहे ती ती भेटत नाही ती, तर मी दुसरी खतं पेरणार नाही. तर आमच्या गावात एक सेंद्रिय खताचा प्लॅन्ट आहे, गांडूळ खताचा. तर मी डायरेक्ट आता गांडूळ खत आपल्या सोयाबीन उडीद पेरताना पेरणार आहे. तर आज मी लय लांब गेलतो राव, लय चौकशी केलो, उस्मानाबादला गेलो, तुळजापूरला गेलो, सोलापूरला गेलो, तर तीन ठिकाणी मला रासायनिक खतं भेटली नाही ती. तर असू द्या, काय हरकत नाही. तर महाराष्ट्र शासनानं निर्णय घेतलेला हे बरोबर घेतला असं मला तर वाटतंय, कारण रासायनिक खतामुळं होणारं नुकसान ही आपल्या लक्षात आलंच असेल. त्याच्यामुळं त्या विषयावर तर काय आपण बोलायचंच नाही. आता काय काय शेतकरी म्हणतील रासायनिक खत महत्त्वाचं आहे, पेरलाच पाहिजे, तर असं काय नाही मित्रांनो, आपण नवीन पिढीनं समजून घेतलं पाहिजे. आणि रासायनिक खताच्या ठिकाणी आपण सेंद्रिय खत, गांडूळ खत किंवा जैविक खत पेरू शकतो. जैविक औषधंसुद्धा आपण फवारण्या करू शकतो जैविक औषधानं. तर मित्रांनो पाऊस चालू आहे, खूप मोठा पाऊस पडतोय राव, आणि मी इथंच अडकून बसलोय. माझं गाव आता इथून वीस पंचवीस किलोमीटर लांब आहे, जाऊ पण देते का मला काय माहीत नाही आता. तर जाईन मी राव, भिजत भिजत जाईन, पण म्हणलं एक ब्लॉग बनवावा आपला इथं. दुसरी मित्र म्हणाली होती जरा नवीन नवीन ठिकाणी जाऊन ब्लॉग बनवी जा, असं करू जा तसं करू जा. तर मित्रांनो आज आलतो नवीन ठिकाणी येऊनच आपण ब्लॉग बनविलेला आहे. तर तुम्हाला दाखवितो, इकडे या अक्कलकोट रोड गेलेला आहे इकडल्या साईडला, आणि सरळ इकडून गेलेला रोड जे आहे ना ही नळदुर्गकडे गेलेला आहे. तर लय भारी वाटलं राव. आणि हे आता आपले टू व्हीलर लावलाव, टू व्हीलर लावलाव. पाऊस तर भरपूर चालू आहे आणि इथं थोडा आडुशाला बसलोय मी आता एक जणाच्या इथं. लय पाऊस आहे राव. तुमच्या इकडं कसं आहे, पेरण्या झाल्या लवकरच, तुमच्या इकडं लवकर पाऊस पडलाय, पण आमच्या इकडं आज पाऊस पडलाय. मग आज पाऊस पडलाय तर इथून पुढे तीन चार दिवस पेरणी करण्यासाठी जातील असं मला वाटतंय, कारण जमीन हडकाला पाहिजे.
जास्तच वेळ जाईल. त्याच्यामुळं काय नाही, आता पेरणीचीच तयारी करतोय. तिथं राव इथं पावसात अडकून बसलोय, तिथं शेतात जनावर आहे, ते म्हशीचं दूध काढायचं आहे, गाईचं काढायचं आहे, बैल हिकलं तिकलं बारा भानगडे आहे ते. तिथं शेतात पण लय झंझट आहे. पण इथं मी पावसात अडकून बसलो, मला जाताच येणं झालंय काय बी करून. आणि शेवटी काय पर्याय नाही. आता वाजले त्या पाच, अर्धा तास मी थांबणार आहे इथंच. बघू किती किती वेळ पाऊस पडतोय. पाऊस जर नाही थांबला तर भिजत मला जावंच लागणार आहे शेतापासून, कारण तिथं धारा काढायला तर जावंच लागणार आहे, जनावराचं तर मला बघावंच लागणार आहे. आणि ह्या गोष्टीचं वाईट वाटलं राव, मला रासायनिक खत भेटला नाही. नाही भेटला तर नाही भेटला, पण गांडूळ खत पेरणार आहे म्या. पण रासायनिक खत जर भेटला असतं तर उत्पन्न जरा जास्त निघालं असतं, असं माझं मत आहे. आता आपलं वाडवडिलांपासून किंवा आमच्या वल्लापासून रासायनिक खत पेरत आलेली आहे ती. मग त्या जमिनीला जर नास रासायनिक खत नाही भेटला तर जास्त पिकणार नाही, दोन तीन वर्ष जमीन पिकणार नाही. गांडूळ खत जर पेरला तर तीन वर्षानं रिझल्ट भेटणार आहे. तर भेटला तर भेटला. आपण आतापासून सुरुवात केली पाहिजे आणि पेरली पाहिजे. पाऊस लय चालू आहे राव, इकडून येऊन थांबा लागली ती, फोर व्हीलरवाले सुद्धा थांबा लागली ती बरं का. मेन गोष्ट म्हणलं तर त्यांना पुढे काचातनं दिसना झाले, अप्पर डिप्पर मारता सुद्धा येणं झाले आणि दिसना झाले, त्याच्यामुळं थांबा लागली ती. आणि एक एक टू व्हीलरवाली पण चालली ती बरं का, चालली ती, असं काय नाही. इथं भरपूर जण थांबली ती राव. इकडं बघा तुम्ही, इथं बस स्टँडवर थांबला मी मिनी, लय अवघड झालंय राव जायचं पण, पण चालली ती. आता मी पण निघणार आहे. तर मित्रांनो, आपला जर ही व्हिडिओ आवडला असला तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.